अतिशय सुंदर अशी चढाई जगदंब तोंडगाव संघाचा स्टार रेडर चढाई करता येतो सुरजखेडा संघावर. बघूया या ठिकाणी दोन्ही तुल्यबळ संघ आहेत. डोळ्याचं पारणं फेडणारा सामना होईल निश्चित, यात शंका नाही. अतिशय अनुभवी पंच या सामन्यासाठी. पुन्हा एकदा चार नंबरची किट घातलेला खेळाडू चढाई करता येतो तोंडगावच्या संघावर. सर्व क्रीडाप्रेमी अतिशय शांतपणे सामन्याचा आनंद घेत आहेत. बघू या ठिकाणी जगदंब क्रीडा मंडळ संघाचा खेळाडू तीन नंबरची किट घातलेला खेळाडू चढाई करता येतो सुरजखेडाच्या संघावर. बघू या ठिकाणी बाहेरच्या कोणी व्यक्तीने बोलू नये, अतिशय अनुभवी पंच आहेत. पुन्हा एकदा चार नंबरची किट घातलेला खेळाडू सुरजखेडा संघाचा चढाई करता येतो तोंडगाव संघावर. अतिशय सुंदर अशी चढाई, अतिशय उत्कृष्ट असा सामना, डोळ्याचं पारणं फेडणारा सामना. सर्व क्रीडा रसिकांचं या ठिकाणी शंभर टक्के मनोरंजन. बघूया या ठिकाणी खेळाडू एक नंबरची किट घातलेला खेळाडू चढाई करता येतो तोंडगाव संघावर. दोन्ही बाजूच्या लाईनमननी लक्ष द्यायचं आहे. पुन्हा एकदा जगदंब तोंडगाव संघाचा खेळाडू चढाई करता येतो सुरजखेडा संघावर.
कोपरा झाला का का सेंटरले
या सामन्यासाठी पंच म्हणून पारिसकर सर आणि आमचे जाधव सर दोन्ही अतिशय अनुभवी पंच काम पाहत आहेत.
सेंटरले का?
सुरजखेडा संघाचा चार नंबरची किट घातला खेळाडू अतिशय चपळ पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात. बघूया या ठिकाणी सुंदर अशी चढाई. कोणी बोलू नका, अनुभवी पंच आहेत, अनुभवी पंच आहेत, कोणत्या प्रकारचा अन्याय आपल्यासोबत होणार नाही. आपण आपला खेळ दाखवा. बघू या ठिकाणी. ओ क्या बात है, ओ हो, पाचच्या डिफेन्स मध्ये गुण घेण्याच्या प्रयत्नात उत्कृष्ट अशी चढाई. बघू या ठिकाणी. ओ वन सिंगल पॉइंट. पुन्हा एकदा प्रज्वल जगदंब क्रीडा मंडळाचा स्टार रेडर चढाई करता येतो सुरजखेडा संघावर.
बघूया या ठिकाणी रेडर आउट. पुन्हा एकदा चार नंबर तीन चार एफ मध्ये पॉईंट घ्यायच्या प्रयत्नात. बघूया या ठिकाणी, बघूया या ठिकाणी लाईनमन या ठिकाणी त्यांनी डोळ्यात तेल घालून या सामन्याचं लक्ष ठेवायचं आहे. One single point, point खेळाडू. पुन्हा एकदा चार नंबर चढाई करता येतो तोंडगाव संघावर दोनच्या डिफेन्समध्ये पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात. बघूया या ठिकाणी, बघूया या ठिकाणी वन सिंगल पॉईंट, पॉईंट आनंद घ्या. पुन्हा एकदा जगदंब क्रीडा मंडळ तोंडगाव संघाचा खेळाडू चढाई करता येतो सुरजखेडा संघावर. तेवढीच उत्कृष्ट एकच जण बोला. बघू या ठिकाणी तेवढीच उत्कृष्ट पकड. थ्री पॉईंट पॉईंट सुरजखेडा. उत्कृष्ट असा सामना, डोळ्याचा पारणं फेडणारा सामना. दोन्ही तुल्यबळ संघात आहेत. तेवढीच उत्कृष्ट चढाई, सुंदर अशी चढाई, तेवढीच उत्कृष्ट अशी चढाई. यानंतर होणारा सामना नागाशिंगी वर्सेस वलाना. सेकंड कॉल. संघाचा उत्कृष्ट उत्कृष्ट रेडर ओम चढाई करता येतो सुरजखेडा संघावर. पाच नंबरची किट घातलेला अतिशय चपळ खेळाडू. अशाच प्रकारची चढाई करावी लागेल तोंडगाव संघाला सामन्यामध्ये परत येण्यासाठी. बघूया पंचाचा निर्णय. याला म्हणतात सामना. सामना कधीही काही पलटी करू शकतो मित्रांनो. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, नावाजलेले संघ आहेत. सामना पलटवण्याची ताकद दोन्ही संघाच्या खेळाडूमध्ये आहे. बघूया या ठिकाणी करू नका. पुन्हा एकदा ओम पाच नंबरची किट घातलेला तोंडगाव संघाचा जगदंब क्रीडा मंडळाचा अतिशय चपळ खेळाडू चढाई करताय तो चारच्या डिफेन्स मध्ये पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात. बघूया या ठिकाणी काय होऊ शकते. बघूया या ठिकाणी. हो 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 नंबर बोनस ऑन आहे. बघूया या ठिकाणी वन सिंगल पॉईंट. पुन्हा एकदा तीन नंबरची किट घातलेला तोंडगाव संघाचा खेळाडू चढाई करता येतो सुरजखेडा संघावर. चारच्या डिफेन्स मध्ये पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात.
हो, पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. हाफ टाइमचा काही वेळ या ठिकाणी शिल्लक. पुन्हा एकदा चार नंबरची किट घातलेला सुरजखेडा संघाचा खेळाडू, अतिशय सुंदर अशी चढाई. बघू या ठिकाणी एकच जण बोला. One single point, point to Surajkheda. Time out Surajkheda. First half first time out Surajkheda. एकदा सामन्याला सुरुवात. चारच्या डिफेन्समध्ये तोंडगाव संघाचा खेळाडू चढाई करत आहे. तीन नंबरची किट घातलेला खेळाडू बघू या ठिकाणी सुंदर अशी चढाई. चारच्या डिफेन्समध्ये पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात बघू या ठिकाणी. ओ पंचाचा न्याय. हाफ टाइमची शेवटची रेड. चार नंबरची किट घातलेला सुरजखेडा संघाचा खेळाडू चढाई करता येतो तोंडगाव संघावर. सुंदर अशी चढाई बघू या ठिकाणी. One single point, point to Surajkheda. Half time, half time. बाहेरच्या व्यक्तीने बोलू नये. दोन्ही
व्हिडिओ व्हिडिओ बंद केलता म्हणे यायचा व्हिडिओ.
साईडच्या जे लाईनमध्ये त्यांनी लक्ष द्यावं. पुन्हा एकदा चार नंबरची किट घातलेला सुरजखेडा संघाचा खेळाडू चढाई करता येतो तोंडगाव संघावर. सुंदर अशी चढाई.
टीम मध्ये हो सध्या नाही खेळायचं आपल्याला.
अतिशय चुरशीचा सामना, ज्या प्रकारे फायनलचा सामना होता असा हा सामना आहे. पुन्हा तीन चार मध्ये ओम पाच नंबरची किट घातलेला खेळाडू चढाई करता येतो सुरजखेडा संघावर. बघू या ठिकाणी स्टार रेड आहे तो. उत्कृष्ट अशी पकड सुरजखेडा संघाद्वारा. One single point, point to Surajkheda. पुन्हा एकदा सुरजखेडा संघाचा चार नंबरची किट घातला, अतिशय चपळ खेळाडू. पाचच्या डिफेन्समध्ये पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात.
अच्छा, पाहिलं त्याला ना माय.
दोन्ही तुल्यबळ संघ आहेत, नावाजलेले संघ आहेत. दोन्ही संघामध्ये नावाजलेले खेळाडू आहेत. बघू या ठिकाणी
सगळंच इथे.
पुन्हा एकदा आठ नंबर, आठ नंबरची किट घातलेला तोंडगाव संघाचा खेळाडू चारच्या डिफेन्समध्ये पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात. एकच जण बोला, पुन्हा पुन्हा सूचना आहे, टेक्निकल पॉईंट दिल्यास अपमान मानू नये. एकच जण बोला. One single point, point to Tondgaon. क्या बात है.
आपला खेळ दाखवा, कोणत्या प्रकारचे आर्ग्युमेंट करू नका. डोळ्याचं पारणं फेडणारा सामना बघू या ठिकाणी.
रेडर.
नाही, कोणी बाहेरचं कोणी बोललं का? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. स्वतःहूनच खेळाडूने आपल्या खेळाडू वृत्ती दाखवावी. इथं पंच आहेत, कोणत्या प्रकारचे आर्ग्युमेंट करू नका. आहेत. बघू या ठिकाणी दोनच्या डिफेन्स मध्ये पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात बघू या ठिकाणी. फर्स्ट अँड फायनल कॉल. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. पुन्हा एकदा चार नंबर. अतिशय तुल्यबळ सामना, चुरशीचा सामना, डोळ्याचा पारणं फेडणारा सामना. दोन्ही अनुभवी पंच आहेत, कोणत्या प्रकारचा अन्याय आपल्यासोबत होणार नाही. फक्त आपण आपला खेळ दाखवा. बोनस, बोनस सुरूच केला, क्या बात आहे. पुन्हा एकदा ओम, पाच नंबरची किट घातलेला अतिशय चपळ खेळाडू. याला म्हणतात खेळ, याला म्हणतात सामना. टाळ्या वाजवून स्वागत करा मित्रांनो. याला म्हणतात खरी खेळाडू वृत्ती, यालाच म्हणतात सामना. अशीच खेळाडू वृत्ती प्रत्येक खेळाडूंनी जपली पाहिजेत. पुन्हा एकदा चार नंबर किट घातलेले खेळाडू सुरजखेडा संघाचा खेळाडू चढाई करता येतो तोंडगाव संघावर. अतिशय सुंदर अशी चढाई. एकच जण बोला. One single point point to Surajkheda. क्या बात आहे. दोन्ही तुल्यबळ संघ, डोळ्याचं पारणं फेडणारा सामना. शेवटच्या क्षणापर्यंत काय होईल सांगता येत नाही, पण खेळाचा आनंद घ्या. खेळाडू वृत्ती दाखवा. दोन्ही अनुभवी पंच आहेत. One single point point to Tondgaon. Office सामन्याला सुरुवात. चार नंबर किट घातलेला सुरजखेडा संघाचा खेळाडू चढाई करता येतो तोंडगाव संघावर. उत्कृष्ट अशी चढाई, सुंदर अशी चढाई. सर्व क्रीडारसिकांचा या ठिकाणी शंभर टक्के वा, क्या बात आहे. उत्कृष्ट अशी पकड तोंडगाव संघाच्या खेळाडू द्वारा. One single point point to Tondgaon. पुन्हा एकदा पाच नंबरची किट घातलेला ओम, तोंडगाव संघाचा स्टार रेडर चढाई करता येतो सुरजखेडा संघावर. पाचच्या डिफेन्स मध्ये पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात. दोन्ही तुल्यबळ संघ आहेत. पुन्हा एकदा सुरजखेडा संघाचा चार नंबरची किट घातलेला खेळाडू चढाई करता येतो तोंडगाव संघावर. सुंदर अशी चढाई बघू या ठिकाणी.
हो सर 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 त्याला विचारा.
थांबा एकदा, पंचाचा निर्णय. One single point, point to Surujkheda. बाहेरचं कोणी बोलू नका, अनुभवी पंच आहेत, कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. आणि दोन्ही संघामध्ये जे खेळाडू आहेत ते सोबत खेळतात. बोलू नका, टेक्निकल पॉईंट देतील विलासराव आमचे, बोलू नका, बरोबर आहे त्यांचं म्हणणं. बघू या ठिकाणी. ओ one single point, point to Surujkheda. पुन्हा एकदा तीन नंबर तोंडगाव संघाचा खेळाडू चढाई करता येतो सुरजखेडा संघावर. सुंदर अशी चढाई, पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात. बघू या ठिकाणी. ओ उत्कृष्ट अशी पकड सुरजखेडा संघाद्वारा. One single point, point to Surujkheda. पुन्हा एकदा चार नंबर, चारच्या डिफेन्स मध्ये सुरजखेडा संघाचा खेळाडू चारच्या डिफेन्स मध्ये पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात. Second time out. चला पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. पाच नंबरची किट घातलेला तोंडगाव संघाचा स्टार रेडर ओम चढाई करता येतो सुरजखेडा संघावर. एकच जण बोला. दोन्ही तुल्यबळ संघ आहेत. डोळ्याचं पारणं फेडणारा सामना, मराठवाडा वर्सेस विदर्भ. बोनस तोंडगाव, पॉइंट सुरजखेडा. अतिशय तुल्यबळ सामना, डोळ्याचा पारणं फेडणारा सामना. बघूया याकडे पन्नासचा निर्णय. One single point, point to Tondgaon. Raider safe. कोणत्याही प्रकारचे आर्ग्युमेंट करू नका, फक्त आपण आपला खेळ दाखवा. पुन्हा एकदा चार नंबर, बघू या ठिकाणी. हो हो थांबा एकदा, एक मिनिट एक मिनिट, पंचांच्या विसरकडे लक्ष द्या. पुन्हा एकदा, हा एक मिनिट सांगायचं. नऊ नंबरची किट घातलेला खेळाडू चढाई करता येतो सुरजखेडा संघावर. अतिशय चपळ सुंदर अशी चढाई.
एकच जण बोला, पंचांच्या विसर्गला लक्ष द्या.
हा तेवीस आणि दोन पंचवीस होतात ना.
बरोबर आहे, बरोबर आहे, बावीस पंचवीस बरोबर आहे, बावीस पंचवीस बरोबर आहे. तुम्ही कोणती आर्ग्युमेंट आणि मदत असं बोलू नका, तुम्ही तुमचा खेळ दाखवा. दोनच्या डिफेन्स मध्ये सुरजखेडा संघाचा चार नंबरचा किट घातलेला खेळाडू चढाई करता येतो तोंडगाव संघावर. शेवटचा एक मिनिट. पुन्हा एकदा तोंडगाव संघाचा, चला पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. सहा नंबरची किट घातल्या तोंडगाव संघाचा खेळाडू रुपेश गोटे चढाई करता येतो सुरजखेडा संघावर. शेवटच्या क्षणामध्ये काही होऊ शकते या ठिकाणी. One single point, point to Tondgaon. दोनच्या डिफेन्स मध्ये दोन्ही तुल्यबळ संघ आहेत. शेवटच्या क्षणामध्ये काय होऊ शकते, कारण कबड्डी आहे मित्रांनो.